नेहरूंनी पंतप्रधान होऊन गुजरातवर अन्याय केला.
अच्छा.
हे कुठेतरी डीप रुटेड मोदींमध्ये आहे.
बरं.
पाकिस्तानबद्दलचा राग पण त्यात नाही, कारण तेव्हा गुजरातच्या मुख्यमंत्र्यांचं विमान पाकिस्तानने पाडलं होतं. हा, कारण हे युरोपातनं एक डावी विचारधारा, समाजवादी विचारधारा, ओपननेस, लिबरल हे सगळं आलंय.
सुरुवातीपासूनच. हं, हं,
त्याच्यात हे जे संस्कार झाले की भारतीय संस्कृती आणि हिंदुत्व याच्या विरोधात नेहरू होते.
हं. ओके.
ॲक्च्युअली भारतीय संस्कृती ही नेहरूंनाही भरपूर कळली होती, त्यांच्या पुस्तकात आहे.
मोदींना नेहरूंबद्दल एवढा राग का?
एक कारण असं दिसतं, मी त्यांच्या जडणघडणीच्या काळात दिलंय, नेहरूंची जी आपले मोदींची जी फॉर्मेटिव्ह इयर्स म्हणतात, जी अगदी साधारण वयवर्ष 10 ते 16 किंवा 8 ते 16 ह्याच्यात ज्या आपल्या मनावर जे काही संस्कार होतात ना ते फार दृढ असतात.
हं, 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 हं,
मोदी तेव्हा सार्वजनिक ह्याच्यात म्हणजे ते पोरग म्हणजे काय म्हणतात एक हौशी हे म्हणून तिथे त्यांच्या इथे दवे म्हणून होते, त्यांनी महागुजरात आंदोलनाचं हे केलं होतं.
हं.
जसं आपल्याकडे महाराष्ट्रात मुंबई संयुक्त महाराष्ट्र तसं तिकडे महागुजरात चाललं होतं.
संयुक्त महाराष्ट्र.
तिथे मोदी जाऊन बसायचे, कारण ते चहा द्यायला तिथे जायचे वडिलांच्या दुकानातनं, आणि तिथे बिल्ले वाटणं, हे करणं, ते करणं वगैरे चालायची.
हं,
मिरवणुका निघायच्या तिथे झेंडे घेऊन मुलगे म्हणजे हे म्हणून काय त्यांना म्हणजे राजकीय हे होतं म्हणून नाही, पण संस्कार असे झाले की तिथे कायम तेव्हा म्हटलं जायचं की पटेलच मुख्यमंत्री व्हायला, आपले पंतप्रधान व्हायला हवे.
हं, हं. अच्छा. हं.
नेहरूंनी पंतप्रधान होऊन गुजरातवर अन्याय केला.
अच्छा.
हे कुठेतरी डीप रुटेड मोदींमध्ये आहे.
बरं.
पाकिस्तानबद्दलचा राग पण त्यात नाही, कारण तेव्हा गुजरातच्या मुख्यमंत्र्यांचं विमान पाकिस्तानने पाडलं होतं आणि गुजरातचे मुख्यमंत्री आणि पत्नी आणि चौघेजण म्हणजे भारतीय हद्दीत पाडलं होतं.
हं. हो.
तर तेव्हापासनं पाकिस्तानबद्दल एक काय म्हणतात, द्वेष नाही म्हणतात पण एक राग.
एक राग.
हा, आणि नेहरूंबद्दल या याने आणि पुन्हा म्हटलं तसं एक आयडिओलॉजिकल जो संघात वाढला, संघाने कायमच नेहरूंना आपलं विरोधी मानलं ना.
हं, हं. अच्छा. म्हणजे नेहरूंबद्दल संघात सुरुवातीपासूनच.
हा, कारण हे युरोपातनं एक डावी विचारधारा, समाजवादी विचारधारा, ओपननेस, लिबरल हे सगळं आलंय आणि आमचा भारत मात्र कुटुंब संस्थेला प्राधान्य देणारा, धर्माबद्दल आदर ठेवणार.
हं, हं.
नेहरूंनी विरोध केला होता सोमनाथ मंदिराच्या याला, ते मोदींच्या डोक्यात म्हणजे त्यांची जी फॉर्मेटिव्ह इयर्स होती त्याच्यात हे जे संस्कार झाले की भारतीय संस्कृती आणि हिंदुत्व याच्या विरोधात नेहरू होते.
हो, बरोबर. हं, हं, हं. हं. ओके.
ॲक्च्युअली भारतीय संस्कृती ही नेहरूंनाही भरपूर कळली होती, त्यांच्या पुस्तकात आहे, पण मोदींची मात्र धारणा तशी झाली आणि ती संघाची खूप लोकांची धारणा आहे आणि त्यातनं त्यांना तो असं मला वाटतं की चॅलेंज वाटतो, तो आयडिओलॉजिकल चॅलेंज वाटतो.
बरोबर. धारणा आहे. अच्छा. बरोबर. अच्छा. त्यामध्ये त्यामध्ये नेहरूंचा
म्हणजे त्या आयडिओलॉजीचे आयकॉन नेहरू आहेत तर मला त्यांना विरोध केला पाहिजे.
विरोध केला पाहिजे. काही थोडे रॅपिड फायर अशा पद्धतीनं मी विचारतो.
मोदींची सर्वात हास्यास्पद मुलाखत कोणती होती? म्हणजे रजत शर्मा यांची ती सुरुवातीला 2014मध्ये त्यांनी आपकी अदालतमध्ये घेतलेली, की 2019मध्ये अक्षय कुमारनं काय आंबे आप कैसे खाते हो अशी घेतलेली.
हो हो.
यातलं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय गंमत?
अक्षय कुमार वगैरे त्या मुलाखती तर ते त्यांनी करायलाच नको होतं असं माझं मत आहे.
हां. बरं.
म्हणजे त्या पद्धतीचं त्यांना कशा पद्धतीने सल्ले दिले गेले आणि काय केले गेलं.
बरं.
2014ची त्यांची कंप्लीट कॅम्पेन ही इतकी बंदिस्त आणि जोरदार होती, त्याच्यात पियुष पांडे होते, प्रशांत किशोर होते, सर्व.
हम्म. हम्म. हो, इतर मंडळी. हो हो.
जसं तेव्हा त्यांनी हे वापरलं, होलोग्राम वापरले, वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं.
हम्म.
तर अक्षय कुमारचीच मी हास्यास्पद. आणि काही वेळेला काही गोष्टी जसं ते म्हणाले की ढग होते तर रडारची गरज नव्हती, <laughs> म्हणजे बालाकोटवरच्या हल्ल्यानंतर.
हो हो हो. हां. बरोबर.
तर या पद्धतीचं त्यांनी बोलायला नको. त्याला एक कारण मला कधी कधी असं वाटतं की त्यांच्या सुटाबद्दलही झालं होतं, ओबामांबद्दल हे नंतर त्यांनी तो सूट घातला.
हम्म. हो, सूटबूट की सरकार. हम्म. हो.
कसं आहे की तुमचं ग्रुमिंग कशातनं होतं.
हो.
शेवटी कसं होतं की तोपर्यंत आपण भारतातले सगळे जे राज्यकर्ते पाहिले होते ते एलिट क्लासमधले होते, परदेशात शिकलेले, युरोपात नाही झालं, त्यांचं एक वेगळं वातावरण, बोलणं तयार होते.
हम्म.
मोदी हे फार म्हणजे काय म्हणतात, रस्ता हेच त्यांची शाळा, तिथनं ते शिकत गेलेले आहेत.
ओके. अच्छा.
त्यामुळे ते सुपरफाईन व्हायला जरा वेळ लागला. पण तरी जयशंकरनी किंवा अनेकांनी लिहिलं आहे की ज्या पद्धतीने ते अनेक राष्ट्राध्यक्षांशी बोलतात किंवा मैत्री संबंधित, म्हणजे खरोखरच त्यांची खाजगी मैत्री होती.
हो. ओके.
अनेक राष्ट्राध्यक्षांनी त्यांना त्यांच्या खाजगी निवासस्थानी राहायला बोलवलेलं आहे. ह्या पद्धतीची मैत्री करण्याचं कौशल्य पण त्यांच्याकडे आहे.
अच्छा. बरोबर.